हॅलो हा भाऊ भैया धनंजय बोलतो भैया एक माझी विनंती होती तुम्ही आपण एकत्र येऊ बरोबर तुम्ही ऐका काय शेवटी शेवटी तुम्हाला भविष्य आहे आणि हॅलो कदाचित तुम्हाला माहित नसेल माझे सीएमचे काय संबंध आहे नाही नाही मा गेली नाही कुणाची नरेंद्र मोदीची देवेंद्र फडणवीस तिथे पैसे रोखायला हो आणि कसं एक, एक एक लक्षात या एखाद्या आमदाराला अडवता येतो विरोधी पक्ष नेत्याच्या संस्थेला त्यांना अडवता येत नाही कारण त्यांचं असं होतं बरोबर मी सगळे म्हणजे त्या सभागृहात मी काहीच सुरू देत नाही पुन्हा सत्ताधाऱ्यांचं बरोबर बरोबर त्यामुळे माझा नाद करीत नाही भैया माझा ऐका तुम्ही तुम्ही कन्व्हिन्स व्हा पैसे तुम्ही निश्चित अमाऊंट सांगायची तेवढी आणून द्यायची आता मी परळीची नगरपालिका चलवी लिहा नाही एका एका वेळेस मी दीड दीडशे कोटी रुपये आणले आणि कुठं रोखले बरोबर पण हे यांचं खातंही आमच्या बहिणीचं किती दिवस राहील ग्रामविकास हे तुम्हाला मी सांगतो काही खरं नाही याच्या उपर मी पुढे कसं कसं काय काय घडतं हे आज कसं आपल्याला सांगता येणार नाही बऱ्याच जुळवाजुळी व्हायला लागल्यात वरच्या लेवलवर त्याच्यामुळे आता समजून घ्या तुम्हालाच सगळं बघायचं आहे आणि सगळ्यांनी खाली काम केलं तर आम्ही आपलं बोंबलं फिरतो वर राज्यात घोडे लावीत सगळ्याला आणि खाली बघा सगळं फक्त खाली आम्हाला बघायची वेळ येऊ देऊ नका तुम्ही बघा सगळं करतो म्हणजे तुम्हाला एवढं करा जरा ऐका निश्चित करतो ओके